सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्याही घरात वादविवाद, चिडचिड, भांडणे होत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भरपूर लोकांच्या घरात खूप वादविवाद, चिडचिड, भांडणं होत असतात. घरातली सर्व मंडळी जेवायला जरी बसली तरी थोडा वेळ तर नीट जेवतात, पण एखाद्याच्या एका शब्दावरून घरात भांडणे टोकाला जातात. एकत्र आले की वादविवाद सुरू होतात. काही वेळा कारण नसताना घरात वादविवाद येऊन येऊन मिळतात. आता चांगलं तर घडीभरात सगळ्यांचे तोंड वाकडे, थोडा वेळ चांगलं तर घडीभरात तोंड वाकडे होतात. मग अशा वेळी काय करावे तर घरातील वातावरण शांत होईल, घरात नकारात्मक वातावरण राहणार नाही, सगळ्यांचे डोके मन शांत राहील. आज यावर आपण 5 उपाय जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेलचे बटन पण अवश्य दाबा, म्हणजे मी जे पण असे माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल ते पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. घरातील वादविवाद, चिडचिड, भांडणे 90% काय 99% कमी होईल असे 5 उपाय तुम्हाला मी आज सांगणार आहे. पहिला उपाय, ज्या घरात जास्त भांडणे, वादविवाद होतात तिथे तुमच्या घरात चारी कोपऱ्यात एखाद्या मातीच्या भांड्यात, आपल्याला मातीच्या पंत्या जरी असल्या तुमच्याकडं तरीही चालेल, त्यात थोडं थोडं, किंवा काचेच्या वाटे असतील तुमच्याकडं, बाऊल असतील त्यात पण चालेल, तुम्ही थोडं थोडं खडे मीठ भरून ठेवायचं आहे. मूठमूठभर चारी कोपऱ्यांमध्ये एखाद्या मातीच्या किंवा काचेच्या भांड्यांमध्ये खडं मीठ भरून ठेवायचं आहे. खडं मीठ ठेवताना ती वाटी, बाऊल हातात घ्या आधी, त्यावर आपला दुसरा हात ठेवून झाकून बोला, या समुद्री मिठामुळे, खडे मिठामुळे माझ्या घरातील नकारात्मकता निघून गेलेली आहे, निघून जात आहे आणि यापुढे माझ्या घरात, माझ्या वास्तूत सर्व काही चांगलंच होत आहे, होणार आहे, सकारात्मक होत आहे, होणार आहे, असे बोलून मिठाने भरलेल्या वाटी घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये ठेवून द्या. तुमच्या घरात 4 खोल्या, रूम असतील तर प्रत्येक रूममध्ये खडे मिठाची एक एक वाटी ठेवून दिली तुम्ही तरीही चालेल. दर 15 दिवसांनी ते खडे मीठ टाकून द्या, फेकून द्या, पाण्यात टाका आणि ती वाटी धुवून पुन्हा त्यात नवीन खडं मीठ भरून ते पुन्हा चारी कोपऱ्यात, चारी रूममध्ये ठेवून द्या. इतका छान उपाय आहे, कुठलीच नकारात्मकता तुमच्या घरात टिकूच शकणार नाही. आता दुसरा उपाय जाणून घ्या. तर दुसरा उपाय, आपल्याला घराची फरशी महिन्यातून कमीत कमी वेळ 5 वेळा तरी तुमच्या घराची फरशी खड्या मिठाच्या, गोमूत्राच्या, कापुराच्या पाण्याने पुसायची आहे. बादलीभर पाणी घेऊन घ्या, चमचाभर खडे मीठ टाका, चमचाभरच टाका. अगदी काही लोक मूठमूठ 2-2 मूठ टाकतात, एवढी गरज नाही. तुम्ही चमचाभर जरी मीठ टाकलं तरीही चालेल. थोडंसं गोमूत्र टाका, कापुराचा थोडा 1-2 कापुराच्या वड्या बारीक कांडून घ्या, थोडासा चुरा पाण्यात टाकून किंवा थोडीशी हळद पण तुम्हाला टाकायची असेल ती पण टाका, गुलाबजल टाका, गंगाजल टाका. तुमच्याकडं ज्या वस्तू असतील सकारात्मकता आपल्या घरात येण्यासाठी ज्या ज्या वस्तू तुम्हाला पाण्यात टाकायच्या असतील त्या त्या तुम्ही टाकून फरशी पुसायची आहे. महिन्यातून किमान 5 वेळा तरी स्वच्छ आपल्या घराची फरशी पुसून काढायची आहे. तुमच्याकडं बाई येत असेल मग हा उपाय ती करू देणार नाही, तुम्ही स्वतः करा. ती पुसून गेलेली असेल फरशी, तुम्ही पुन्हा बादलीभर पाणी घ्या, त्यात ह्या सर्व वस्तू टाका आणि आपल्या घराच्या सुखासाठी घरातल्या स्त्रीने हा उपाय करायचा आहे. तुम्ही प्रत्येक शनिवारी, दर शनिवारी जरी तुम्ही हा उपाय केला फायदेशीर ठरेल. घरातल्या स्त्रियांनी प्रत्येक शनिवारी बादलीत पाणी घेऊन खडे मीठ, जाडं मीठ, गोमूत्र, कापुराचा चुरा, तुम्हाला हळद टाकायची असेल चालेल, हळद टाकून घ्या. गंगाजल टाकायचं असेल गंगाजल टाकून घ्या. तुमच्याकडं गोमूत्र नसेल गंगाजल टाका. ह्या वस्तू टाकून घराची फरशी पुसून घ्यायची. घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी हा खूप जालिम प्रभावी उपाय आहे. तिसरा उपाय, तुम्ही घरातली सर्व मंडळी जेव्हा जेवायला एकत्र बसता, खाली बसा, टेबलावर बसा, तेव्हा प्रत्येकाने थोडंसं अन्न बाजूला काढून ठेवायचं आहे. खूप चांगला, खूप छान उपाय आहे हा. आणि तो काढलेला घास आपल्या तोंडात घालण्याआधी थोडंसं अन्न बाजूला काढून ठेवायचं आहे. लहान लेकरांनी नाही काढलं तरी चालेल, पण घरातल्या मुख्य मंडळींनी तरी हा उपाय रोज करा. रोज आपल्याला ही सवयच लावून घ्यायची आहे. जेवणाच्या ताटावर बसलं की अगदी थोडासा भाकरीचा, पोळीचा तुकडा थोडासा भाजीला लावायचा आणि एक घास बाजूला काढून ठेवायचा आहे. कावळ्या, चिमणी, पाखरांना ते खाऊ घालून द्या. जेवताना बाजूला काढा आणि नंतर तुम्ही खाऊ घालून दिलं तरीही चालेल. जेवणा अगोदर प्रार्थनासुद्धा म्हणायची आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. तुम्हाला ही प्रार्थना येत नसेल, तुम्ही तुमच्या देवाचं नामस्मरण केलं तरीही चालेल, पण थोडी का होईना देवाचं स्मरण करून प्रार्थना करून जेवायचं आणि एक घास आठवणीने काढून ठेवायचा. तो घास म्हणजे आपल्या पूर्वजांसाठी असतो. आणि रोज जर तुम्ही आठवणीने त्यांच्या नावाने, तुम्ही नाव नाही घेतलं, नुसता घास जरी काढून ठेवला आणि तो चिमणी, कावळे, पाखरं, किडे, मुंग्या जरी खाऊन गेल्या, खूप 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 पुण्य प्राप्त होतं आणि घरात इतकं छान वातावरण तयार होईल तुमच्या, कधीच तुमच्या घरात कशाला कमी राहणार नाही, भरपूर आशीर्वाद मिळतात. ह्या एका घासाने तुम्हाला भरभरून मिळत राहील. म्हणून आठवणीने जेवणाच्या आधी एक घास अवश्य काढून ठेवा. ही प्रार्थना पण म्हणायची. तुम्हाला प्रार्थना येत नसेल, तुमच्या देवांचं नामस्मरण करा.
तुम्ही जेवायच्या आधी आपल्या देवांना सुद्धा, आपल्या स्वामींना सुद्धा तुम्ही जी चटणी, भाकर, भाकरी, भाजी खात असाल थोडासा नैवेद्य आपल्या स्वामींना सुद्धा दाखवायचा आहे. नंतर आपल्या ताटातून, आपल्या घासातून घास एक आपल्या पूर्वजांना सुद्धा काढून कावळ्या चिमण्यांना घालून घ्या, घालून टाका. नंतर बघा किती फायदे होतात, तुम्हीच मला नंतर सांगाल. जेवताना सगळ्यांनी शांत बसावे, TV mobile बंद ठेवावे. टीव्हीवरून मोबाईलवरून वादविवाद नक्कीच होतात. टीव्हीवरच्या प्रोग्राममुळे घरात नवरा बायकोतही काही कारण नसताना सुद्धा वादविवाद होऊ शकतात. म्हणून जेवताना फोन बाजूला ठेवायचा, TV बंद करून टाकला तरी चालेल. आणि तुम्हाला TV पाहायचा आहे तर असे काही प्रोग्राम बघा ज्यात वादविवाद नसेल. म्हणून जेवताना तुम्ही शांत बसूनच जेवा. मोठ्यांची वागणूक बघूनच लहान मुलंसुद्धा तशीच वागतात. त्यांचा स्वभावसुद्धा हळूहळू मोठ्यांसारखा चिडचिडा होतो. लहान मुलं आहेत, जसं तुम्ही वळण लावाल तसंच वळतील. माती असते, आपण जसं वळण देऊ मुलांना तसंच आपले मुलं वळणदार होणार आहे. म्हणून आपण जर घरात नीट शिस्तीत राहिलो, शिस्तीत जेवलो, शांततेत जेवलो, मोबाईल बाजूला ठेवून जर जेवलो, TV नाही बघितला, TV बघायचा तर चांगले प्रोग्राम लावून तुम्ही TV बघू शकता, पण मोबाईल हातात घेऊन जेवू नका. त्यावरनं सुद्धा आपल्या मुलांना वाईट वळण लागू शकतं. ते सुद्धा त्यांच्या हातातून, मग आपण जर स्वतः हातात मोबाईल घेऊन जेवू लागलो तर त्यांच्या हातातून आपण कसा बरं मोबाईल काढू? म्हणून तुम्हीसुद्धा मोबाईल ठेवून जेवा, म्हणजे आपले मुलं आपोआप शांत जेवायला लागतील आणि घरात खूप छान शांततेचं वातावरण राहील. जेवताना तरी आपण शांत राहायला पाहिजे. जेवताना छोटासा घास अवश्य काढा आणि तो घास कावळ्या चिमण्यांना अवश्य द्या. यामुळे खूप प्रमाणात घरातील त्रास कमी होतो. चौथा उपाय, घरात वादविवाद भांडणे सुरू होतात तेव्हा माघार घ्यायला शिका. पती तापट स्वभावी असेल पत्नीने शांत राहा, पत्नी तापट स्वभावी असेल पतीने शांत राहा. आगीत तेल ओतलं तर आग ही पसरणारच आणि आग पसरू द्यायची का नाही ते आपल्या हातात आहे. घरात कुणामध्येही वादविवाद होत असतील, मग ते पती पत्नीमध्ये, सासू सुनांमध्ये, देराणी जेठाणी असेल, कोणीही असेल, घरात एकाने तरी माघार घ्यायला हवी. समजूतदारपणा खूप महत्त्वाचा असतो. भांडण तंटे घरात होतात, त्याचा आस्वाद शेजारी पाजारी घेतात. ही गोष्ट लक्षात ठेवायची आधी आणि मगच आपल्या घरातलं वातावरण बिघडू द्यायचं का नाही ते आपल्या हातात आहे. कारण कुणीच आपलं नसतं. जेव्हा आपल्याला काही होतं तेव्हा आपला आधार तो असतो, आपलाच माणूस, आपल्या घरातली व्यक्ती. बाकी कुणीच येत नाही. आले तरी कसे आहात, कसे आहात तुम्ही विचारतात, एखादं फळाचं पॅकेट, बिस्किटचा पुडा देऊन निघून जातात.
पण आपली काळजी घ्यायला फक्त आपली माणसंच असतात. म्हणून जीवनात भांडण, वादविवाद यात वेळ घालवू नका. मस्त जगून घ्या. घरीच भांडण होणार नाही, घरात तुमच्या भांडण होणार नाही यावर लक्ष द्या. एकाने माघार घ्या. आपल्या माणसांसाठी घेतलेली माघार कधीच वाया जात नाही. पाचवा उपाय, घरातील वादविवादामुळे पती पत्नीमध्ये घटस्फोट होतात, मुलांचे हाल होतात. या भांडणामुळे व्यसनसुद्धा लागते. घरातच नाही तर तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा नोकरीच्या ठिकाणी जर भांडणे होत आहे असे तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही मौन धारण करा. शेवटचा उपाय आहे हा, तो म्हणजे मौन धरावे, मौन व्रत धरावे. तोंडावर मौनाची चिकटपट्टी लावून घ्यावी. शांत राहता येईल तेवढे शांत राहावे आणि मनामध्ये हा एक मंत्र जप करा, मग बघा सर्व काही चांगलेच होणार आहे. मंत्र सर्वांनाच माहीत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जाणवलं कुठेही भांडणे, वादविवाद, चिडचिड होत आहे घरात बाहेर, या मंत्राचा जप मनातल्या मनात करायचा आणि शांत राहायचं. बघा आपोआप भांडणे शांत होईल. घरात हा उपाय करा, 99% भांडण, वादविवाद, चिडचिड कमी होईल. आजचे उपाय आवडले असतील तुम्हाला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सर्वांना शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.